मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी 2 वर्षापूर्वी मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले मिळावेत म्हणून आंदोलन केलं होतं. सदर आंदोलनासाठी वाशी येथे गेले असता त्यांना सरकारच्या वतीने आश्वासन देण्यात आलं आणि त्यांनी आंदोलन स्थगित केलं. परंतु दिलेल्या आश्वासनाप्रमाणे त्यांनी पूर्तता न केल्यामुळे पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतलेला आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे 27 तारखेला सकाळी 10 वाजता आंतरवाली सराटी येथून अहिल्यानगर मार्गे आळेफाटा, आळेफाट्यावरनं बनकर फाटा, बनकर फाट्यावरनं जुन्नर येथे शिवछत्रपतींच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणाहून नारायणगाव, नारायणगाव मार्गे चाकण, तळेगाव, लोणावळा मार्गे वाशी, चेंबूर आणि आझाद मैदान येथे ते जाणार आहेत. त्याच ठिकाणी जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत त्याच ठिकाणी ते ते ठिय्या मांडणार आहेत. त्यांनी ठरवलं आहे की या ठिकाणी जर आरक्षण नाही मिळालं तर जीव गेला तरी चालेल, पण मी तिथून हलणार नाही. समाजासाठी लढणारा हा योद्धा आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर ते आंतरवाली सराटी येथून कमीत कमी 2 लाख गाड्या जागेवरून घेऊन निघणार आहेत. नंतर महाराष्ट्रातील मोठा जनसमुदाय त्यांच्याबरोबर मुंबई येथे प्रयाण करणार आहे. त्यांचा मार्ग हा असेल. त्यांनी ठरवलंय की आता आता आरपारची लढाई करणार आहेत. एक तर मराठा आरक्षण मिळेल किंवा माझा जीव तरी जाईल, अशा पद्धतीने त्यांनी आज नियोजन केलेलं आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. या ठिकाणी आपण पाहत आहोत की मनोजदादा जरांगे पाटील यांनी आत्तापर्यंत अनेक उपोषण या ठिकाणी जातीसाठी केलेले आहेत. त्यांचा उद्देश त्या ठिकाणी अजून सफल झालेला नाही आहे. या ठिकाणी येत असताना शिवजन्मभूमीमध्ये, या जुन्नर तालुक्यामध्ये येत असताना आळेफाटा मार्गे, पिंपरी पेंढार मार्गे, बनकर फाटा मार्गे, लेण्याद्री गोळेगाव होऊन ते या ठिकाणी शिवजन्मभूमीमध्ये येत आहेत. येताना ज्या ठिकाणी मंगल कार्यालय असतील त्या ठिकाणी आपण पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणच्या गावकऱ्यांनी केलेली आहे. येताना आपले लेण्याद्री असेल, मंगल कार्यालय असेल, या सर्व जे स्थानिक जुन्नर तालुक्यातले मंगल कार्यालय सर्वांनी या ठिकाणी सिंहाचा वाटा उचललेला आहे. शिवजन्मभूमीमध्ये आल्यानंतर या ठिकाणी शिवजन्मभूमी ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेस असेल, शिवनेरी ॲम्ब्युलन्स असेल, या ठिकाणच्या स्थानिक ॲम्ब्युलन्स सेवा असेल, डॉक्टरांची सेवा असेल, या ठिकाणी पंचायत समितीमार्फत केल्या जाणाऱ्या अधिकारी वर्गाचे जे डॉक्टर आहेत त्यांची 108 ॲम्ब्युलन्स असेल, विथ डॉक्टरसहित त्या ठिकाणी, नर्ससहित त्या ठिकाणी असणार आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर सुद्धा किल्ल्याच्या पायथ्याशी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. आपण बहुसंख्येने या या ठिकाणी आपण आपले आज नाही तर कधी नाही हा लढावा या जरांगे पाटील आपल्यासाठी लढतोय, यांच्या आपण काहीतरी आदर्श घेतला पाहिजे. या ठिकाणाहून ते मुंबईसाठी रवाना होणार आहे. मुंबईला गेल्यानंतर आपण आपल्या पद्धतीने ज्या कार्यकर्त्यांना यायचं आहे त्यांनी इथं सकल मराठा समाज शिवजन्मभूमी जुन्नर तसेच व्हॉलेंटियर म्हणून त्या ठिकाणी कोणाला जर कार्य करायचं असेल त्यांनी सुद्धा सकल मराठा समाज शिवजन्मभूमी जुन्नर यांच्याशी संपर्क करावा. जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार, जय शिवराय. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील 27 तारखेला आपल्या शिवजन्मभूमीमध्ये येणार आहे. त्यांच्या सोबत अंदाजे 2 लाख गाड्या असणार आहे, म्हणजे किमान 5 ते 6 लाखांहूनही अधिक पब्लिक असणार आहे. त्यामुळं ह्या सर्वांच्या राहण्याची व्यवस्था केलेली आहे व आपल्या सर्व समाज बांधवांनी आसपासच्या जेवढे काही आपले समाज बांधव आहे यांना आम्ही सकल मराठा समाज शिवजन्मभूमी जुन्नरच्या वतीने एक आव्हान केलेलं आहे. ते आव्हान असं आहे, प्रत्येकाने आपल्या घरातून सुका शिदा त्यासोबत चटणी, जेणेकरून आपल्या बांधवांना आपल्याला ते देता येईल व ते इथनं मुंबईला जाणार आहे, त्यांना प्रवासामध्ये जेवण करणं सोपं जाईल. तर एक अंदाजे 8 ते 10 भाकरी प्रत्येक समाज बांधवाने त्यांच्यासाठी आणाव्यात, त्यासोबत सुकी चटणी आणावी. ते सर्व कलेक्शन आपण परमपूज्य वैकुंठवासी कोंडाजी बाबा डेरे आश्रमावरती करणार आहे. जिथं जिथं आपण मुक्कामाची व्यवस्था केली आहे आणि पार्किंगची व्यवस्था केली आहे तिथं जमा झालेला सर्व शिदा आपण व्यवस्थित सर्वत्र डिस्ट्रीब्यूट करणार आहोत. त्यामुळं मी समाज बांधवांना एकच नम्रतेचं आवाहन करेल, आपण आपल्या बांधवांसाठी, ते आपले बांधवच आहेत, त्याच्यामुळं आपण त्यांच्यासाठी प्रत्येक घरातून 8 ते 10 भाकरीचा शिदा सगळ्यांनी घेऊन यावं आणि ह्या आंदोलनात सहभागी होऊन आपला मराठ्यांचा लढा यशस्वी करून आपल्या हक्काचं आरक्षण मिळवल्याशिवाय कुणी मागे हटू नये एवढीच विनंती करतो. एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.